1-2 वर्षामध्ये पूर्णपणे गाव नेस्तानाबूत होऊन जाईल.
पण ह्या बंधाऱ्याकडे कोणच, कुठलाच नेता किंवा पंचायत असेल, जिल्हा परिषदचे सदस्य असतील, विरोधी पक्षनेते असतील, कोणच लक्ष देत नाहीये.
तर जन्मभूमी कर्मभूमी ही नागाव साताड बंदर आहे आणि या कर्मभूमीची ही वाईट अवस्था होताना खरोखर आम्हाला आमच्या डोळ्यांनी बघवत नाही आहे.
की आता बंधारा पूर्णपणे उद्ध्वस्त व्हायला आलाय आणि पाणी आहे गावाकडे यायला सुरुवात झाली आहे. त्याकडे एवढं टुरिझम मोठ्या प्रमाणात असून पाण्याची व्यवस्था नाही आहे. त्या विहिरीवरच आमचं सगळा व्यवसाय चालतो, त्याची चव बदलायला लागली आहे. आणि पर्यटन जर संपलं तर आमचा गाव आणि आमचं पोट आम्ही कसं भरणार अशी परिस्थिती पण येऊ शकते.
सातार बंदर येथील बंधाऱ्याचं काम हे लवकरात लवकर झालंच पाहिजे. स्थानिक नेते, स्थानिक आमदार यांनी आमच्या जीवाशी खेळू नये. लवकरात लवकर बंधाऱ्याकडे लक्ष द्या आणि लवकरात लवकर काम पूर्ण करा, नाहीतर काय करायचं ते आम्हाला करावं लागेल.
कोकणाला 720 किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग असा सागर किनारा लाभलेला आहे, तर raigad जिल्ह्याला 240 किलोमीटरचा सागर किनारा लाभलेला आहे. raigad जिल्ह्यातील alibagh तालुक्यातील नागाव ह्या समुद्र किनाऱ्यावर लगतच्या गावाला सध्या जो आहे तो खवळलेल्या समुद्राचा आणि उधाणाचा मोठा धोका जाणवतोय. कारण तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय बॅरिस्टर AR Antule यांच्या काळामध्ये कारकिर्दीमध्ये जे बंधारे या ठिकाणी समुद्राच्या किनाऱ्याला धूप प्रतिबंधात्मक बंधारे म्हणून बांधण्यात आले होते, सद्यस्थितीत आता त्या बंधाऱ्यांची अवस्था अत्यंत दयनीय आणि बिकट झालेली आहे. समुद्राच्या लाटा आदळून आदळून हे बंधारे किमान 5 ते 6 किलोमीटरचे बंधारे जे आहेत ते तुटून जमीन उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यामुळे येथील गावांना आणि येथील टुरिस्ट आणि पर्यटकांच्या जीवाला देखील आता मोठ्या प्रमाणावर धोका जाणवत आहे.
1984 साली माननीय माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुले साहेब यांनी हा 4 किलोमीटरचा बंधारा बांधलेला होता. तो बंधारा पूर्णपणे हा नादुरुस्त झालेला आहे आणि समुद्राचं भरतीचं पाणी हे आमच्या गावामध्ये शिरलेलं आहे. त्याच्यामुळं समुद्राचं पाणी शिरल्यामुळं गावातल्या ज्या विहिरी आहेत त्या खाऱ्या होत चाललेल्या आहेत. तर यापुढे आम्ही 2-3 वेळा प्रशासनाला लक्ष वेधण्यासाठी मीडियाला बोलून हे बंधाऱ्याची परिस्थिती आवर्जून दाखवलेली होती, परंतु प्रशासनाने कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही. आज जर यापुढे जर 1-2 वर्षामध्ये पूर्णपणे गाव नेस्तानाबूत होऊन जाईल.
खारेपाटमध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली होती ती परिस्थिती आज आमचं गाव नेस्तनाबूत होण्याच्या मार्गाकडे लागलेलं आहे. तरी हा बंधारा जर झाला नाही तर आम्ही आमचा जो पर्यटन व्यवसाय आहे ते पर्यटनाच्या व्यवसाय नेस्तनाबूत होऊन आम्हाला उपासमारीची वेळ येणार आहे. तरी यापुढे प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेऊन हा धूप प्रतिबंधक जो बंधारा आहे तो जातीने लक्ष देऊन तो पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करावा.
आमचा जन्मभूमी कर्मभूमी ही नागाव साताड बंदर आहे आणि या कर्मभूमीची ही वाईट अवस्था होताना खरोखर आम्हाला आमच्या डोळ्यांनी बघवत नाही आहे. जर हा बंधारा झाला नाही म्हणजे तुम्ही नंतर तुमच्या कॅमेराद्वारे वगैरे दाखवायलाच हा बंधारा कुठून कसा संपत आला आहे, लाटा कुठपर्यंत येतात आणि पाणी कसं गावापर्यंत ते पोचायचा मार्ग आता मोकळा होत चालला आहे. आणि त्यामुळे झालं आहे असं की हा बंधारा नष्ट झाला आहे आणि या भूमी जी आहे, हे बघाल तुम्ही ही वाळू आणि हे सगळं सपाट होत चाललं आहे. तर कधी कधी आम्हाला अशी भीती वाटते की बाबा इकडे काही लोकांचे सातबारे तर बनणार नाही आहेत ना, कारण सपाट जागा मोकळी जागा होते, सी टच प्रॉपर्ट्या बनतील, अशी आम्हाला आता भीती वाटायला लागली आहे. खरं खरं शासनाकडे आमची एकच मागणी आहे तरुणांची की तुम्ही प्रामुख्याने सगळ्यांनी लक्ष द्या, एकदा इकडे व्हिजिट द्या. आता आमचे सचिनदादा राहुल आहेत की त्यांनी थोडंसं मार्गदर्शन आम्हाला केलं, आम्ही सगळे एकत्र आलो. गेले काही दिवस महिन्यातनं 2-2 3-3 दिवस आम्ही इथे येतोय, पाहणी करतोय. तुम्हाला वेळोवेळी आम्ही सांगितलं, आज तुम्ही सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलात, आम्हालाही बरं वाटलं आणि आज तुम्ही सगळं दाखवालच मीडियाद्वारे. आता आमच्याकडे फक्त सोशल मीडिया हा एकच पर्याय आम्हाला राहिलेला आहे. आणि आता कोकणातले जेवढे नेते आहेत, आत्ताच एक विषय मांडला गेला की कोकणातले जेवढे नेते आहेत, त्यातले पाटबंधारे मंत्रीसुद्धा आपल्या कोकणातलेच आहेत, त्यांना जातीने आमची एक विनंती आहे की बाबा सर्वांनी लक्ष द्या आणि हा बंधारा तुमच्या निधीतून कोणीही करा, पण तुमच्या निधीतून हा पूर्ण करून द्या, हीच आमची एक मागणी आहे.
गेले कित्येक वर्ष आम्ही या बंधाऱ्यासाठी पाठपुरावा घेतोय, मीडियाबरोबर आम्ही फॉलोअप्स घेतोय, पण ह्या बंधाऱ्याकडे कोणच कुठलाच नेता किंवा पंचायत असेल, जिल्हा परिषदचे सदस्य असतील, विरोधी पक्षनेते असतील, कोणच लक्ष देत नाही आहे. आणि हा आत्ताचा प्रश्न नाही, हा मागील बऱ्याच वर्षापासून हा प्रश्न निर्माण झाला आहे, पण तो आता त्याची भयावहता वाढली आहे की आता बंधारा पूर्णपणे उद्ध्वस्त व्हायला आला आहे आणि पाणी आहे गावाकडे यायला सुरुवात झाली आहे. लागवडी ज्या नवीन नवीन लागवडी फॉरेस्ट खात्याने केल्यात त्या पण म्हणजे निघून गेल्यात, त्या समुद्राच्या लाटांबरोबर वाहून गेल्यात. तर परिस्थिती भयानक आहे. आमचं टुरिझम मूळ व्यवसाय आहे, विहिरी आमच्याकडे पाण्याचा स्रोत विहीर आहे. आमच्याकडे एवढं टुरिझम मोठ्या प्रमाणात असून पाण्याची व्यवस्था नाही आहे, त्या विहिरीवरच आमचं सगळा व्यवसाय चालतो, त्याची चव बदलायला लागली आहे. MIDCची लाईन नाही आहे, उमट्या धरणाचं पाणी येत नाही आहे आणि हा बंधारा नाही राहिला तर टुरिझमवर पण परिणाम होईल, कारण हे झाडी हे सगळंच नाही म्हणजे निघून गेलं, नेस्तनाबूत झालं तर, आणि पर्यटन जर संपलं तर आमचा गाव आणि आमचं पोट आम्ही कसं भरणार अशी परिस्थिती पण येऊ शकते. तर बंधारा व्हावा यासाठी मी पूर्ण शासनाला विनंती करतो की आमच्या गावाकडनं विनंती करतो की हा बंधारा तुम्ही जाणीवपूर्ण लक्ष द्या आणि हा बंधारा खरोखर काळाची गरज आहे होणं, तर तुम्ही तो लवकरात लवकर करावा.
कोकणामध्ये खासदारांची संख्या मोठी आहे, आमदारांची संख्या मोठी आहे, मंत्रिपदं देखील मोठी दिलेली आहेत. त्या सर्व लोकप्रतिनिधींना आपलं आव्हान काय आहे?
मी सर्वच नेते जे आहेत कोकणातले सर्वच नेत्यांना सांगेन की तुम्ही स्वतः एक व्हिजिट या आमच्या गावाला द्या, आम्ही तुमच्याबरोबर येतो, सत्य परिस्थिती काय आहे ती तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही हा बंधारा लवकरात लवकर कसा करता येईल याकडे लक्ष द्यावा हीच विनंती करतो.
साताड बंदर येथील बंधाऱ्याचं काम हे लवकरात लवकर झालंच पाहिजे. स्थानिक नेते, स्थानिक आमदार यांनी आमच्या जीवाशी खेळू नये. लवकरात लवकर बंधाऱ्याकडे लक्ष द्या आणि लवकरात लवकर काम पूर्ण करा, नाहीतर काय करायचं ते आम्हाला करावं लागेल.
नागावमधील तरुण पिढी आता या ठिकाणी या मुद्द्यावर पुढे आलेली आहे आणि आक्रमकपणे त्यांनी सरकारचं लक्ष वेधलेले आहे की या ठिकाणचे पाणी स्रोत आहेत ते देखील उद्ध्वस्त होत आहेत. याबरोबरच जी नव्यानं सुरूचे बंद लावले जात आहे ते देखील या ठिकाणी उद्ध्वस्त होत आहे. जमिनीची पूर्णतः धूप होत आहे आणि संपूर्णतः जे निसर्गाचं वलय आहे ते देखील संपुष्टात येत आहे. त्याबरोबरच आमची जी गावं आहेत, घरं आहेत किंवा हॉटेल्स आहेत, रिसॉर्ट आहेत, ज्याच्यावर आम्ही जगतो तेच आता उद्ध्वस्त होण्याच्या परिस्थितीमध्ये आहे आणि आता समुद्राच्या लाटा वेगाने या ठिकाणी आमच्या घरापर्यंत पोहोचतील आणि आमच्या जीवाला देखील धोका निर्माण होईल. त्यामुळं बॅरिस्टर AR Antule यांनी जी दूरदृष्टी ठेवली होती आणि ज्या पद्धतीनं बंधारे या ठिकाणी निर्मिती केली होती तसेच बंधारे पुन्हा एकदा मजबूत आणि या ठिकाणी लांब अधिक लांबीचे बंधारे या ठिकाणी बांधण्यात यावेत अशी जोरदार मागणी नागाव येथील तरुणांनी आणि ग्रामस्थांनी केल्याचं दिसतंय. Dhammasheel Sawant, right angle, Raigad, Konkan.